हे सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. सगळ्यांचा स्वयंपाक चालू असून तसा आमचा पण स्वयंपाक चालू आहे. भेंडी करायची, भेंडी इकडं चालली भेंडी आणि तिकडं चाललंय पावट्याचं बी आहे ना,
पावट्याची भाजी. हो.
हो पावटा आहे ना, त्याचं बी काढल्यात सोलून आणि त्याची शिजवलं आणि छानपैकी फोडणी दिली, लसूण कोथिंबीर आणि मसाला शेंगदाण्याचा कूट. रानातून कोथिंबीर आणले बाहेर, मस्तपैकी लाइटिंग खेळावलेली त्या झाडाला दिसती छान अशी. त्यांनी बरेच काय काय गेल्यामध्ये पावसात काय राहिल्यात काय आता दिवाळीपर्यंत आणि दुसऱ्या लावावं लागते ना लाईटी.
काय काय लाईटीला सारखी फेपर येते.
आता अजून भाकरी व्हायच्यात, धार काढली, धार काढून पण आली, दूध ठेवलंय म्हणलं आता ही भेंडी करावी तवर भाजी शिजली या, भाकरी करायच्या. ये
माझं नका जेवण करू सकाळ होते.
का जेवायचं नाही? अरे पडशील खाली बस. आमच्या
काय होतंय, लय दुखतंय काय?
होय र, लय दुखतंय होय. काय झालंय मला ना अण्णाला काय होतंय तीच कळा नाही आज. मला तर सुचा नाही काय पण म्हणलं. आत्या भाकरी करत्या तवर कशी तरी धार काढली आणि म्हणलं आता भेंडी करावं तवर. आत्याच्या भाकरी होत्याले, भेंडी न भाकरी न आत्या कवा करायचे. डोकं खूप दुखतंय, इतकं दुखतंय इतकं दुखतंय की असं वाटतंय आता काहीतरी होतंय का जण डोक्यात फुटतंय का काय डोकं.
गोळी आहे काय काय?
गोळी आहे की खावं लागन.
हं?
लय एखाद्या वेळी डोक्याचा त्रास व्हायला लागला, म्हणजे असलं डोकं दुखतं ना काही जमतच नाही, सोसतच नाही कसलं.
दूध प्याचा होतंय दूध.
तुमच्यात पेटवतात का धूप? आमच्यात पेटवतात. ते भांड बिंड सगळं आणले आम्ही धूप पेटवायसाठी. कालवणाला लय तुझं घालवा कालवण शिजलेलं आहे.
शेकतोय मी जास्त.
शकतंय वय शेक बोट राहिलं का?
हा.
सगळं बारीक केलंय. भेंडी चालली उपासाला आत्याला, नाचण्याची भाकरी आणि भेंडी.
वांग आहे का? कधी भाजलं?
वांग सकाळी भाजलेलं आहे, नको भरीत केलं ना मस्तपैकी वांग्याचं.
फोडलं का नाही
तुम्ही बघितलं की सकाळी वांग्याचं भरीत आणि चपाती.
मग खायला चालेल का आता का नाही?
आ
खराब झाले घरी.
चालतं की तुला खायचंय का? भाजू का मग?
नको राहून दे. हे खाल्ल्यावर चालेल का असं विचारते आता.
हा थांब ना, भाकरी व्हायच्यात अजून. भाजी शिजली का बघ बरं.
काय नाही.
शेंगदाण्याचा कूट घे तू कर दादा, तिथं वर आहे तेवढा कुटून ठेवलाय तो त्या लोणच्याच्या भरणीपाशी मस्त छान छान असा.
तुम्ही काय काय उपासाला खाता? आमच्या आत्या बटाटा, भेंडी, नाचणीची भाकरी, परत न खजूर आणली, परत न तसल्या रेवड्या आणल्यात.
कुठे?
हा इथं बटाट्याच्या वेपर्स हे असं आणल्यात आत्यांना. आमच्या आत्यांना लय गोड आवडत नाही ना. आणि आमच्या काकींनी ही पण दिलं या, ती खजूर डिंकाचं लाडू दिल्यात, परत शेंगदाण्याचे लाडू दिल्यात. अश्विनीने केलं तर ती पण आणलं होतं अश्विनीने इकडं ते केलं होतं. आणि काकींनी त्या दिवशी दिलं होतं. आता लय गोड खात नाही, त्यामुळे तसंच त्यांनी डब्यात ओतून ठेवल्या. तर भेंडी पराती इकडं, भाजीचं बघावं लागेल. भाजी लय उखाळली, भाजी शिजाई घातली होती. आत्या म्हणले मी भाकरी करते. माझं खूपच डोकं दुखतंय. कुत्रींना भाकरी टाकायच्या राहिल्या तर सगळी तिथं चार आहेत, चारची चारही झोपल्यात हो का. एक इकडं झोपले. बाजरी आत टाकायची राहिली. 5 वाजल्यापासून डोकं दुखत होतं म्हणून बाजरी पण राहिली आत टाकायची, तशी झाकून ठेवली आहे. आता सकाळ आत टाकायची ती आणि परत परत दुसरी बाहेर बाहेर काढून वाळा घालायची. दादा भेंडी हॅलो. अश्विनीने बाहेरची लाईट का लावली नाही काय नाही लावला. गाण्यांचा आवाज येतोय. देवी सगळीकडे बसल्यात नाही तर पण त्यामुळं आवाज येतोय. सर उठ, थोडस मेथी टाकावं लागेल त्याच्यात.
आजी
आजीला म्हणा, आजीला काय म्हणतो आता?
आजी जायची काय?
आजी तिकडे गेली धूप पेटवून.
आजी जायची काय आणायला?
नाही का? नाही जायचे. जा सारून गेला वय पुढं. छान. आला भाकरीचं साहित्य घ्यायचंय, खाली पिठाचा डब्बा आहे ती. अजून भेंडी आता भाजत आली. एक छान अशी कडक भेंडी भाजल्यावर भारी लागते खायला. लय अशी लबर अशी गिळगिळीत भेंडी नाही खाऊ वाटत, कशी तरीच लागते. आणि एक तर मला भेंडीच खायला आवडत नाही. आपण लय भेंडीच्या कधी नादीच लागत नाही. मला नाही आवडत भेंडी खायला. लय कडक करापली तरच भेंडी खायची, नाही तर मग नाही, मला आवडतच नाही तशी खायला. ही आता बघा एकदम कडक करणार आहे मस्तपैकी. फक्त मिरची आणि शेंगदाण्याचा कुठ्याला, दुसरं नाही काय टाकायचं. बोललं बोललं तरी डोक्यात असा मेंदू हलतोय, इतकं डोकं दुखतंय. कशाचा त्रास होतोय तीच कळा नाही. उन्हाचा होतोय का डोळं दुखत्यात म्हणून त्याचा होतोय, मानाचं काट बिट सारं दुखत्यात. असू द्या तर बाय सगळ्यांना, शुभरात्र, good morning, good night. <laughs> Good मॉर्निंगच म्हणते. तिकडे भाजी पण शिजली, तवा तापाय मांडायचा आहे ना. बाय सगळ्यांना.